नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यात पुढील तीन दिवसात म्हणजे सात ते आठ जुलै दरम्यान मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस अनेक जिल्ह्यात पुन्हा एकदा बरसणार आहे. तर कोणकोणत्या जिल्ह्यात व तालुक्यात कसं राहील पावसाचं वातावरण, सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. शेतकरी मित्रांनो, जळगाव, पारोळा, धुळे, शिरपूर या भागात आपल्याला जोरदार ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस पुढील तीन दिवसात बघायला मिळेल. मालेगाव, चाळीसगाव, सिल्लोड, मनमाड या ठिकाणी ढगाळ वातावरण व हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. त्यानंतर वैजापूर, छत्रपती संभाजीनगर, श्रीरामपूर या भागात सुद्धा ढगाळ वातावरण व हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. तर जालना, पैठण, लोणार, जिंतूर, माजलगाव, परभणी, बीड या ठिकाणी आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा तर काही ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. त्यानंतर अहमदनगर, दौंड, जामखेड, करमाळा या भागात सुद्धा हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. तर बार्शी, पेठ, तुळजापूर, सोलापूर या भागात आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस हा बघायला मिळेल. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकतो की नाशिकमध्ये आपल्याला अनेक भागात जोरदार ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. यामध्ये इगतपुरी, वाडा, पालघर, कल्याण डोंबिवली, मुंबई, खोपोली, गोरेगाव, चिपळूण, रत्नागिरी या भागात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे. सातारा, कराड या भागात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. वडूज, विटा, सांगली या भागात आपल्याला ढगाळ वातावरण व हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. कोल्हापूरमध्ये आपल्याला काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा तर काही ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, सोलापूर, तुळजापूर या ठिकाणी सुद्धा जोरदार स्वरूपाचा पाऊस अनेक भागात पुढील तीन दिवसात बघायला मिळेल. पंढरपूर, इंदापूर, बारामती या ठिकाणी आपल्याला ढगाळ वातावरण बघायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, माजलगाव, परभणी, नांदेड, वाघोला या भागात आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाचा तर जिंतूर, हिंगोली, पुसद, वाशिम या भागात जोरदार स्वरूपाचा पाऊस अनेक ठिकाणी बघायला मिळेल. त्यानंतर खामगाव, अकोट, अकोला, कारंजा, अमरावती, अचलपूर या ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पुढील तीन दिवसात म्हणजे सात ते आठ जुलै दरम्यान बघायला मिळेल. त्यानंतर आर्वी, वरुड या ठिकाणी सुद्धा जोरदार स्वरूपाचा पाऊस राहील. वर्धा, नागपूर या ठिकाणी सुद्धा जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यानंतर घोटी, गोंदिया, वारसावणी या भागात सुद्धा मुसळधार स्वरूपाचा पाऊस सात ते आठ जुलै दरम्यान आपल्याला बघायला मिळेल. उमरेड, वर्धा या भागात सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस राहील. वणी, चंद्रपूर या भागात सुद्धा मध्यम ते जोरदार तर काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस पडेल. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे राज्यात पावसाचे वातावरण आपल्याला पुढील तीन दिवसात बघायला मिळेल. तुम्हाला जर ही पावसाविषयक बातमी आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. अशाच प्रकारच्या पावसाविषयक बातम्या दररोज तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.